शेतांमध्ये सध्या सोयाबीन आणि कापसाची पिकं उभी आहेत, तर काही शेतकऱ्यांनी चांगला भाव मिळेल या आशेनं कापूस आणि सोयाबीन घरी साठवून ठेवायला सुरुवात केली आहे. खतं, बियाणं, मजुरी तसंच शेतीसाठी लागणाऱ्या इतर सुविधा मोठ्या प्रमाणात महागल्या आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक गणित कोलमडलं आहे. त्यामुळे सोयाबीन आणि कापसाला योग्य मोबदला मिळाल्यास दिलासा मिळेल. सरकारनं शेतकरी हिताचे निर्णय घ्यावेत अशी आशा Chandrapur जिल्ह्यातील शेतकरी करतायत.
भाव नाही मिळत आहे, त्यामुळे सर्व शेतकरी बांधव आपला माल आपल्या घरी ठेवत आहे. एका आशेवर ठेवत आहेत की आज ना उद्या भाव वाढणार आणि आम्हाला चार पैसे जास्त मिळणार. कारण की शेती करणं इतकं कठीण झालं आहे. आजच्या या युगामध्ये सगळ्या गोष्टी महागल्या आहेत. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, खताचा भाव वाढून आहेत. आधी जी बॅग पाचशे रुपयात मिळायची ती आता हजार रुपयात झाली आहे. म्हणजे खताच्या बॅगामध्ये दुप्पट वाढ वाढ झाली आहे. मजुरीचा अभाव, मजुरांचे पण खूप भाव वाढले आहेत, रेट वाढले आहेत. आणि त्या माध्यमातून बघतो म्हटलं तर आमच्या शेतमालाला त्या प्रकारे भाव काही मिळत नाही आहे. त्या कारणाने आम्ही माल स्टोरेज करून ठेवत आहे आणि उद्या चालून चार पैसे जास्त मिळणार त्या हिशोबाने ठेवून विकण्याचा प्रयत्न करणार आणि विकणार.
दोन हजार चोवीसमध्ये शेवट शेवट नवीन सरकार बसलं आहे आणि आम्ही देवेंद्र भाऊला एवढाच अपेक्षा आहे की सोयाबीनचे रेट हे तीन हजार सातशे रुपये आहे आणि ते तर शेती परवडणारी नाही. आता खत महाग, बियाणं महाग, सर्व मागून एकरी दोन पोते झालं मला सोयाबीन आणि रेट आहे तीन हजार सातशे. सरकारला नवीन वर्षाचं एवढंच आहे म्हणणं की पाच हजार साडेपाच हजार तरी सोयाबीनला रेट द्यावं.